नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 25 जून 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये. तर या बाजाराचे प्रख्यात व्यापारी दीपक दादा इंगडे यांची आपण दावणीला या ठिकाणी एंट्री मारलेली. कारण मित्रांनो, बरेच व्हिडिओ त्यांचे कमेंट पण चांगले असतात आणि त्यांचा व्यवहार चांगला आहे, बोलणं चालणं चांगलं आहे. शेतकरी बांधवांना एकदम समजून सांगतात ते. दीपक दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे.
हो, धन्यवाद.
तर सध्या बाजार कसे भरतायत आपले आता?
बाजार आता थोडेसे आज वाढले आणि वाटते थोडेसे 2-5 हजार आहे.
हो, आज चांगला बाजार दिसतोय आता. बरोबर. आता याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत.
हो, भरतील भरतील.
हो, तर आज आपण किती आणलेले होतात आपण काही?
मी आहे ना 7 गाई आणलेल्या होत्या.
7 आणलेले होते आपण आता.
हा, 7 आणले.
तर किती दिले हो सकाळपासून?
आता 6 दिल्या आणि एक गाई माझी एवढी शिल्लक आहे.
हो, 6 दिल्या गेल्या, आता एकच बाकी आता.
हा हा, एक बाई.
तर आपण विक्री करताना शेतकरी बांधवांना कोणती गॅरंटी देतात मग गाईची?
सडमुख अंगपडी असं.
हो, बरोबर. आणि शेतकरी बांधव बाजारामध्ये आल्यानंतर कोणते म्हणजे गाई घेताना कोणती दक्षता पाळायला पाहिजे?
आता तसे जर पाहिलं तर म्हणजे इकडे पहा, गाई घेताना प्रथम तुम्ही कान पाहिला पाहिजे, तिचा कान फुटेल का, तिच्या खाली घाट मांजरी आहे का, मांजरी आहे, अशा पद्धतीनं गाईच्या म्हणजे पुढला लासूर वगैरे किंवा डोळ्यात टीक वगैरे पडलेली असती, हे तुम्ही पाहून घेतलं पाहिजे शेतकरी बांधवांनी.
हो हो हो, बरोबर बरोबर. हो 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 हो, बरोबर, पाहून घेतले पाहिजे. बरोबर.
नंतर पाठीमागं गेल्यानंतर कासाची समजा काही भागाचा कडकपणा किंवा तुम्हाला खालीवर सड किंवा माया अंगामध्ये काही कधी कधी असे किडे वगैरे पडलेले असतात, असं थोडंसं दक्षता घेऊन गाई घ्यायची असते.
हो हो, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता आपल्या दीपक दादा यांनी आपल्याला चांगली माहिती सांगितली गाई खरेदी करताना कोणती दक्षता पाळायची शेतकरी बांधवांनी बाजारामध्ये येताना. आणि आपण खरेदी केल्यानंतर शेतकरी बांधवांना रिसर पावती वगैरे बनवून देतात.
हा, पावती वगैरे बाजार कमिटीची असते.
हो, असते, कोणत्याही प्रकारची या ठिकाणी प्रॉब्लेम येत नाही.
हा हा, तुम्ही दिल्याचा पुरावा असतो, घेणारा देणारा त्याला बांधलेला असतो तुमचा व्यवहार.
बरोबर. हो, बरोबर,
काय करते लोक थोड्या पैशासाठी काही वेळेस पावती तुम्ही कमी करत्या, म्हणजे तुम्ही तुमची नुकसान करते असं मला वाटतं.
कमी करतात. बरोबर, म्हणजे रस्त्यात प्रॉब्लेम येऊ शकतो त्यांना.
हा, नाही रस्त्यात नाही, उद्या तुमच्या गाईचं काही समजा सडमुख निघालं, अंग पडलं, अशा काही गोष्टी घडल्या तर तुम्हाला समजा रीतसर कारवाई पण करता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर. हो हो, खरी बात आहे, पावती चुकीची असते ती.
तुम्ही ज्यावेळेस कमी पावती करत्या त्यावेळेस तुम्हाला ती रीतसर पावती बनवलेली असल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम काही येणार नाही असं मला वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे जी पावती असते ती रिसर आपण व्यवस्थित बनवून घ्यायला पाहिजे.
हो, रीतसर असतं. बाजार कमिटीत आपल्याकडून जी पैसे घेती ती त्याच्यामध्ये बाजार कमिटी सडमुख अंगपडी ही व्यापाऱ्याला तिथं बोलून तुमच्या त्या समस्या काय असतील मागं पुढं त्या थोड्याशा सॉल्व करतात बुवा असं.
बरोबर बरोबर. हो हो हो, सॉल्व होऊन जातात त्या. बरोबर. तर आता दीपक दादा, बरेच जण आम्हाला सांगतात फोन करून की दादा आमच्याकडे जरा वातावरण गरमीचं असतं, तर आपण गाई बाकीचे सांगतात की आमच्याकडे सूट होईल काय आता HF गाय असं.
तर
आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं का 12 ते 1च्या दरम्यानमध्ये ज्यावेळेस आपलं अतिउष्ण वातावरण असतं त्या वातावरणामध्ये थोडंसं कूलिंग करा तुम्ही, म्हणजे थोडंसं त्याला तुम्ही पाण्याचे शावर वगैरे असतात ते बसून सुद्धा तुम्हाला ते कंट्रोलिंग करते.
हो हो असतं, कूलिंग करायला पाहिजे. हो हो,
ते एकदा गाईला तुम्ही वल्ल केल्यानंतर तिचं टेम्परेचर लो होऊन जातं.
कंट्रोलिंग करू शकते. हो हो, बरोबर,
लो झाल्यानंतर मग तुम्हाला 2-3 तास काय तिची अडचण येत नाही बा शक्यतो, असं मला वाटतं.
येत नाही. बरोबर, खरी गोष्ट आहे. तर अजून काय सांगणार तुम्ही शेतकरी बांधवांना चॅनलच्या माध्यमातून?
शेतकरी बांधवांना आता मी सांगतो, शेतीला जोडधंदा जर करायचा असेल तर तुम्हाला पर्याय म्हणून हा एक व्यवसाय चांगला आहे.
व्यवसाय चांगला व्यवसाय, बरोबर.
आणि ह्या व्यवसायामध्ये तुम्ही निगा ठेवली पाहिजे, गाईची काळजी ठेवली पाहिजे.
हो हो,
नुसतंच गाईचं दुधाकडे पाहू नका, गाईच्या तब्येतीकडे पण पहा आणि तुम्हाला बी त्याच्यामध्ये बेनिफिट भेटला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर, पाहिजे. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
कारण दोघंही जगले तरच त्याचा काहीतरी दूर म्हणजे उपयोग होणार आहे.
होणार आहे, होणार आहे, खरी गोष्ट आहे.
असं शेतकरी बांधव काय करत्या, गाई भाकड झाली का तिच्याकडे दुर्लक्ष करत्या.
बरोबर. हो हो, दुर्लक्ष करतात.
दुर्लक्ष केल्यानंतर भाकड गाईच्या संदर्भामध्ये तिच्या त्या शरीरामधले जे घटक आहे, डिफेन्सी आपण ज्याला म्हणतो, त्या अधुऱ्या राहिल्यामुळं पुढं गाईला जार गुंतण्याचा प्रॉब्लेम येतो.
हो, बरोबर. हो हो, बरोबर आहे.
गाईला समजा ताप वगैरे येणं, अशा काही समस्या राहत्या.
बरोबर.
ज्या गाईला थोडीशी असा हाडीताप म्हणतो आपण, त्याला थोडासा बारीक ताप असतो, त्या गाईच्या तब्येत काही सुधरत नाही.
हो हो, बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी त्याला मिनरल मिक्सचरची गरज आहे.
मिनरल वॉटर,
म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे त्या गाईचे टेम्परेचर वगैरे मेंटेन असणार आहे, गाईची तब्येतीला ती मदत करणार आहे, अशा पद्धतीनं करा.
बरोबर, मेंटेन असतो. बरोबर बरोबर. आणि गाईची निगा कशी राखायला पाहिजे, म्हणजे काय खाद्य चांगलं असतं गाईंना?
गाईची पहिली निगा तुम्ही अशी राखली पाहिजे का गाईला पहिलं गोचीड झाले नाही पाहिजे.
हो, बरोबर
गोचीड झाल्यानंतर ते तोडले नाही पाहिजे, नाही थायलेरिया आजार होतो त्याला, गोचिडापासून आजार होतो.
बरोबर आहे. बरोबर
आणि त्याच्यानंतर मग ते कावीळ वगैरे होती.
बरोबर.
तुम्ही उन्हाळ्यामध्ये शुद्ध पाणी पाजा आणि ते बिन गार पाणी पाजा, मग कावीळचा प्रॉब्लेम गाईला होत नाही.
शुद्ध पाणी पाजा. बरोबर, होत नाही.
लोक काय करतात, उन्हामधलं पाणी गाईला पाहिजे त्या, त्याच्यामुळं गाईला कावीळ ह्यो आजार होतो.
बरोबर आहे. बरोबर,
कावीळ एकमेव आजार होण्याला अशुद्ध पाण्याची.
अशुद्ध पाणी असतं ते.
हो, काही काही ड्राय भागामध्ये 2-2 4-4 दिवसाचं पाणी उघड्यावरती माती वगैरे असते, त्याच्यामध्ये आपण जसं आरोचं पाणी पितो त्या पद्धतीनं सुद्धा गाईला सुद्धा आरोचं पाणी पाजलं पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर बरोबर. हो हो, आरोचं पाणी, बरोबर आहे.
तुमच्या कोणत्याही प्रकारच्या गाईला आजार येणार नाही.
दुधामध्ये वगैरे. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
आणि गाई सुद्धा तुम्ही जे दूध देतात ते दूध साधारणतः तुम्ही जनतेलाच देतात ना हो, लेकरा बाळांना मुलांना तुम्ही देतात, तो कोणाच असू द्या, शेवट आपण ही मानवी जीवनामध्ये असताना मानवाची काळजी घेणं ही आपली दक्षता आहे.
हो, खरी गोष्ट आहे, बरोबर आहे. ते गाय दूध देते, बरोबर, खरी गोष्ट आहे. गरजेची.
आणि त्याच्या माध्यमामधून तुम्ही जेवढं शुद्ध आणि निरोगी दूध द्याशाल.
बरोबर.
आज लोकांना तुम्हाला सांगतो पैशाची कमतरता नाहीये, पण आज लोकांना ऑर्गनायझेशनचं जे दुधाची गरज आहे ती आज शेतकरी त्या माध्यमामध्ये जायला तयार नाही.
हो, खरी गोष्ट आहे. ऑर्गनायझेशन ती भेटत नाही.
हां, हां.
खरी गोष्ट आहे.
साधारणतः ते करणं एकदम सोपं आहे.
बरोबर.
हं.
ते तुमच्या माध्यमामधून मी सांगू शकतो का?
खरी गोष्ट.
हो, सांगा, सांगा.
<laughs> सांगा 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 सांगा, नक्की सांगा.
सांगू का शेतकऱ्याला सांगू का? एक गोठा असला ना तुमच्यावाला तर गोठ्यामध्ये RO सिस्टमचं पाणी करा.
हो हो. RO सिस्टमचं, बरोबर.
हं.
एक 2 3 तुमचं जर 40 फुटाचा शेड असेल तर 3 AC बसवा.
हो, बरोबर.
हां, हां.
पूर्ण काचानी त्याला पेक करा, काचाची अजून त्याला थर्मास करा, थोडक्यात कुलिंग करा.
पॅक. हो हो. कुलिंग करा.
हो, आणि गाईला कुठल्याही प्रकारचं केमिकल देऊ नका.
बरोबर. देऊ नका.
तुम्ही बनवलेलं खाद्य हे गाईला द्या.
बरोबर.
म्हणजे सोयाबीन असन, गहू असन, मका असन, हरभरा असन, अशा सर्व पद्धतीनं तुम्ही त्याला आपलं भारतीय खाद्य द्या.
हो हो. बरोबर. हो हो. बरोबर बरोबर.
आणि त्याच्यानंतर तुम्ही जे गाई आजारी पडल्यानंतर
हो हो.
हं.
तुम्ही जे डॉक्टरकडून विलाज करता
हं.
हो हो.
तर तुम्ही तो विलाज केल्यानंतर तिचं दूध एक 48 घंट्यामध्ये
हॅलो
हां, हां.
हॅलो,
ते विक्रीसाठी नेऊ नका.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण जे दुधाची क्षमता असते
व्हिडिओ चालू बनवला. हॅलो.
हां, हां, हां.
ती निरोगी ही 100% असते.
हां.
हा,
आणि अशा पद्धतीने जे दूध तुम्ही लोकांपर्यंत जर दिलं
दिलं, बरोबर.
हां, हां.
तर साधारणतः मला असं वाटतं लोक 100 रुपये लिटरनं सुद्धा दूध घ्यायला तयार
बरोबर. बरोबर.
द्यायला तयार आहेत ऑर्गॅनिक एकदम, बरोबर आहे.
असं.
फक्त लोकांना शुद्ध आणि ऑर्गॅनिक पद्धतीचं दूध पाहिजे.
हो, लोकांना आज गरज आहे.
दूध द्यायला पाहिजे.
हेल्थ म्हणजे एकदम महत्वाचा पॉइंट आहे.
गरज आहे, बरोबर. हो.
हो.
आज लोकांना जो मधुमेह आजार होतो
मधुमेह, हा.
हां, हां, हां.
हा काही दुधापासून पण होऊ शकतो,
बरोबर.
बरोबर.
किंवा असं हार्ट अटॅक वगैरे येणं,
खरी गोष्ट आहे.
हां, हां.
बरेच काही असे शरीराचे शारीरिक आजार आहे
हां, हां.
बरोबर.
ते तुमच्या केमिकलच्या दुधामुळे सुद्धा होऊ शकतात.
खरी गोष्ट आहे.
हां, बरोबर.
मग सर्वात महत्वाचं 1 लाख रुपये महिन्याचा माणूसच असू शकतो,
हां.
बरोबर.
कारण माणसं जगले तरच तुम्ही पैसे कमावणार आहे.
अगदी बरोबर.
खरी गोष्ट आहे.
हा, आधी आपलं ज्याला आरोग्य म्हणतो
बरोबर.
हं, हं.
सुधरायला पाहिजे.
हा हे सर्वात महत्वाचं आहे. आरोग्य हे आपला मित्र आहे.
हो
आपला मुलगा, आपली बायको, आपली आई ही आपली नाहीये हे ध्यानात ठेवायचं.
हो हो. खरी गोष्ट आहे. बरोबर आहे.
आपला मित्र आपलं शरीर आहे हे ध्यानात
<laughs> शरीर आहे.
हां, हां.
ठेवायचं.
खरी गोष्ट आहे.
जोपर्यंत आपण हे ठीकठाक आहे तोपर्यंत आपल्याला सर्व रामराम घालणारे, श्यामश्याम घालणारे.
घालणार आहे.
बरोबर.
पण तुम्ही लंगडे झाले, आंधळे झाले, पांगळे झाले तर स्वतःच तुम्हाला स्वतः करावं लागणार आहे.
कोणी बोलणार नाही. करावं लागतंय. खरी गोष्ट आहे.
घरचे सुद्धा उद्या म्हणणारे एकावा जात्या.
जाते.
हां.
<laughs> खरी गोष्ट आहे.
म्हणून पहिली शरीराची काळजी आपण घेतली पाहिजे.
घेतले पाहिजे.
अगदी बरोबर.
बरोबर आहे.
हो, या माध्यमामधून लोकांना ऑर्गनायझेशनच्या दुधाची फार गरज आहे.
खरी गोष्ट आहे. हो ना, हो ना.
हां, हां.
बरोबर आहे.
पण आज शेतकरी तिकडे वळायला तयार नाही, कारण त्यांच्याकडे इतकं अर्थसहाय्य नाहीये,
वळायला तयार नाही. बरोबर.
हो हो हो.
म्हणून ते तिथं जात नाही.
बरोबर.
अर्थसहाय्य पण आणि
नाहीतर शेतकऱ्याच्या गोठ्यावरती येऊन लोक ते दूध वगैरे घेऊन जातील.
खरी गोष्ट आहे.
आणि याविषयी शेतकऱ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे ऑर्गॅनिक विषयी.
100% जागरूक झाले पाहिजे. 10 लोक मिळून एक बल कूलर त्यांनी घेतलं पाहिजे तिथे शेतीकरण केलं पाहिजे.
हो. ब्लड हो हो
10 शेतकरी एकत्र आल्यानंतर तुमचं बल्क कूलरचं दूध कुलिंग करून तुम्ही निर्जंतुक करून शेतकऱ्यांपर्यंत पॅकिंग करून तुम्ही विकू शकता.
हो हो अगदी बरोबर.
विकू शकता आपण, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
आज तुम्हाला 0.3ची फॅट असलेलं दूध तुम्ही 50 रुपये लिटर घेता.
<laughs>
अगदी बरोबर.
शेतकरी कोण तुम्ही घेतलेलं दूध 28-29 रुपये लिटरच्या भावामध्ये तुम्ही त्याचं दही, तूप, पनीर, हे सर्व काही चीज अशा
हं.
चीज, हो, बरोबर आहे,
प्रकारचे तुम्ही काढू शकता.
हां, हां.
आणि तुम्ही नुसतं राहिलेलं पाणी शिल्लक शेतकऱ्याला हे व्यावसायिक लोक देतात
हां.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
आणि तरी लोक घेतात. मग तुम्ही ओरिजिनल दूध 100 रुपये 110 का नाही घेऊ शकत?
तरी घेतात, खरी गोष्ट आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम खरी बात आहे.
बरोबर आहे का नाही? आणि शेतकऱ्याला त्याचा खर्च आहे तेवढा.
हो ना, हो ना,
एक गाई 20 लिटर दूध देणार असले तर 10 लिटर खर्च आहे त्याला.
खर्च आहे त्यांना, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
मग 10 लिटरच्या खर्चामध्ये त्याच्यावाला भांडवल असेल 10, 50, 60, 70 हजार रुपये, त्याच्यावाला व्याज बँकेचं
हो हो, बरोबर, हो,
हं, हं.
अधिक त्यांनी घातलेला त्याचं रोजंदारी तर सुटायला पाहिजे की नाही?
हां, अगदी बरोबर.
आज तुम्ही नुसतं कापड दुकानामध्ये गेले तरी तुम्हाला 200-400 रुपये रोज भेटतो.
हं. हां, हां.
तुम्ही स्वतःच्या घरी एवढी देखभाल करून तुम्हाला जर 500 रुपये भेटू शकत नाही तर मग त्या धंद्याचा काय उपयोग?
काय फायदा नाही, खरी गोष्ट आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? शेतकऱ्यांनी हा सर्व टॅली करूनच दुधाला बाजार, मी सांगतो या माध्यमामधून तुमच्या कमीत कमी 40 रुपये लिटर शेतकऱ्याला दुधाचा भाव बांधून दिला पाहिजे शेतकऱ्याला.
हो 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 हो, बरोबर आहे, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. तेव्हाच हा व्यवसाय बी चालेल.
मी देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो, दुग्ध विकास मंत्री यांना सुद्धा विनंती करतो, शेतकऱ्याच्या हिताचं जर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुम्ही 40 रुपये कमीत कमी दुधाला भावच दिला पाहिजे, तरच शेतकऱ्याला परवडतं.
बरोबर, खरी गोष्ट आहे, बरोबर, खरी गोष्ट आहे.
आणि ह्या ज्या भाकड गाय आहे, या गोरे गायांना ज्या जर्शी गोरे झालेले, ज्या भाकड गाय आहे त्या डॅमेज झालेल्या आहे,
हो,
हं.
यांना सुद्धा त्यांनी परवानगी दिली पाहिजे विकण्यासाठी.
बरोबर आहे,
कारण शेतकऱ्याचं जीवन याच्यावरती आहे.
हं.
बरोबर,
शेतकऱ्याला उदरनिर्वाहासाठी तो काय करीत असतो, दोन अशा भाकड गायी विकतो, डॅमेज झालेल्या गाय विकतो
हो,
बरोबर.
आणि 10-20 हजार रुपये घालून तो मांडीवरली गाय घेत असतो.
बरोबर आहे.
पण या बंदी आणल्यामुळं शेतकऱ्यांचं फार नुकसान आहे.
हो, नुकसान होत आहे, खरी गोष्ट आहे.
मी या माध्यमामधून सांगू शकतो, कारण मी या सर्व भूमिकेचा सर्वे केलेला माणूस आहे.
बरोबर, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे, बरोबर,
हा, तेव्हा याला परवानगी मिळाली पाहिजे. मी ह्या मताचं म्हणजे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, राजकारणाचा आणि याचा काही संबंध नाही.
मिळायला पाहिजे, बरोबर. फक्त शेतकऱ्यांना प्राधान्य द्या. नाही नाही, अजिबात नाही.
तुम्ही गाया बंद केल्या किंवा डॅमेज झालेल्या गाया, अहो अक्षरशः लोक रस्त्याला फेकून द्या, त्याला किडे पडतात, दुर्गंधी सुटती, म्हणजे हो लोकांना त्रासच हा, ध्यानात ठेवा.
हो ना, हो ना, बरोबर आहे. हो ना, हो ना, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे,
बरोबर.
म्हणून यांची विल्हेवाट लागली पाहिजे. मी ह्या मताचा माणूस आहे.
बरोबर,
हा, राजकारणाचा आणि याचा काही संबंध नाही.
काहीच संबंध नाही,
हा, तुम्हाला कोणती गाई देव म्हणून मानलेली आहे, मी हिंदू माणूस आहे.
बरोबर,
मी जी तुमच्यावाली जर्शी आपलं सॉरी गावठी गाय किंवा साईवाल असेल किंवा आपली लाल श्रीकृष्णाने ज्या पाळलेल्या गाया होत्या त्या,
बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे आपल्या ज्या
हो, बरोबर आहे.
त्यांना देव मानतो मी, पण त्यांना परवानगी देऊ नका, माझंही तेच म्हणणं आहे.
हो हो हो, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
देशी गाय.
परंतु हे बॉयलर कोंबडे, हे व्यवसायासाठी तुम्ही ज्या गायांचं तुम्ही संगोपन करता, व्यवसाय हा, या व्यवसायामध्ये तुम्ही बंदी नाही आणली पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
<laughs> बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. बरोबर आहे. हे आपण जसं म्हणजे दूध देणारं मशीन आहे आता हे.
हो, हे दुधाचंच संघ म्हणजे आपला हा व्यवसाय.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे,
आणि ज्यावेळेस आजारी पडते त्यावेळेस शेतकरी किती दिवस सांभाळणार या गायांना, बरोबर आहे का नाही?
खरी गोष्ट आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी याला परवानगी दिली पाहिजे गव्हर्नमेंटने.
परवानगी द्यायला पाहिजे, खरी गोष्ट आहे.
आणि याच्यामध्ये कोणी राजकारण करू नये, मी या मताचा माणूस.
बरोबर आहे, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. तर
आणि येणारा काळ, आज शेतकरी वैतागलेले, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निर्णय घ्या. मी सांगतो सरकारला, याचा निर्णय घ्या. आणि जर निर्णय नाही घेतला तर आज शेतकरी तुम्ही भाव जरी दिला तरी वैतागेल, का म्हणून का त्यांचा बेभाव जाऊ राहिला.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. हो हो, बरोबर, खरी गोष्ट आहे.
आज गोरा 1000 1200 1300 रुपयाला विकत होता, आज लोक फुकट सोडून देऊ राहिले ना.
बरोबर आहे,
म्हणजे तोटा कोणाचा झाला?
बरोबर आहे. शेतकऱ्याचा होतोय.
शेतकऱ्याचा झाला. जी गाय टेकलेली होती ती 10,000 15,000 जायची टेकलेली बरं का.
हा हा, बरोबर,
आज ती गाय तुम्हाला फुकट द्यायची, म्हणजे तोटा कोणाचा आहे?
खरी गोष्ट आहे. शेतकऱ्याचा तोटा आहे त्यामध्ये.
शेतकऱ्याचाच आहे ना.
बरोबर आहे,
म्हणून माझं म्हणणं आहे असं,
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो,
माझं असं म्हणणं आहे, मी सुद्धा हिंदू आहे, हिंदूला मानणार आहे, हा मी सनातन आहे, मला गर्व आहे, अभिमान आहे या गोष्टीचा.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. बरोबर, बरोबर आहे,
परंतु तुम्ही चुकीचा निर्णय घेते याला मला समांतर नाही, माझं समर्थनच नाही या गोष्टीला.
खरी गोष्ट. बरोबर,
कारण शहरामधला जो वर्ग आहे, उदाहरण सांगतो, शहरामधला वर्ग, त्या शहरामधल्या वर्गाला शेतकऱ्याच्या काय व्यथा या माहिती नाही.
बरोबर, हो, बरोबर, माहिती नाही आहे.
पण मी दररोजचा 100 घरं हिंडतो, मी 100 घरं हिंडतो दररोजची, मला माहिती शेतकऱ्याची काय व्यथा आहे म्हणून.
बरोबर आहे. हो हो हो,
जी गाय टेकली, पाटा येऊन सरकून पडली, त्या गायीला शेतकरी किती दिवस सांभाळू शकतो?
बरोबर आहे खरं. हो हो, एकदम कमी दिवस
अहो, जो माणूस 1 लाख रुपये महिन्याचा आहे तो जर घरात पडला, तिची बायकून पोरं माहिती बाबा तुम्ही कवा जात्या, अहो इथं गाय आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. बरोबर आहे, एकदम मस्त.
म्हणून ते बंदी नाही घातली पाहिजे ह्या मताचं माणूस आहे.
बरोबर आहे.
मग याच्यावरती काय निर्णय घ्यायचा ते सरकार घे.
तर सरकारने घेतला पाहिजे तो.
हो,
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, दीपक इंगळे सरांनी आपल्याला व्यवस्थित माहिती दिलेली. बाजारामध्ये गाई खरेदी करताना कोणती दक्षता पाडायची पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेली. आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. तर दीपक दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव दीपक इंगळे, मोबाईल नंबर 9922829476.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला एकदम व्यवस्थित माहिती सांगितली. तर आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा, आपण कुठले?
मालेगाव.
मालेगावचे. आपले खानदेशचे तुम्ही. आपण नाव काय आपल्याला?
हे मालेगावचे, तुम्ही वाळकीच आहे.
तुम्ही वाडकीचे आहेत आपण. हे वाडकीचे. नाव सांगा आपल्याला.
शकील लोणी.
सतील शकील अहमद आपलं.
शकील अहमद.
बरोबर. तर काय कामासाठी आलो होतो आपण बाजारामध्ये?
गाय घ्यायला येतो.
बरोबर. घेतल्या मग आपण?
हा, मांडीवरची गाय.
किती खरेदी केल्या आपण आता आज?
7-8
7-8 घेतलेले आहेत आपण. मित्रांनो, आपले खानदेशचे मालेगावचे ते या ठिकाणी गाई खरेदीसाठी आणलेले होते या ठिकाणी. तर कोणाकडून गाई घेतले आपण?
व्यापाऱ्यांकडून.
व्यापाऱ्याकडून घेतलेले आहे आता.
दावणीवर घेतले.
बरोबर. काय वाटलं बाजार तुम्हाला कसा आहे आजचा?
आज बाजार टाईट आहे.
बाजार टाईट आहे आज. बरोबर. तर आपण कशा कशा भावाने गाई घेतलेल्या आहेत आपण बाजारामध्ये?
पाऊस पाणी पडल्यामुळं. 65, 70.
60, 65, 70 हजारच्या भावाने चांगल्या दुधाच्या गाई घेतलेल्या आहेत आपण.
दुधाच्या मांडीवर.
बरोबर. आज पण घेऊन गेले का आपण बाजारातून काही?
मग आमच्या 15 तिसरी पिढी आहे धंदा.
तिसरी पिढी म्हणजे कंटिन्यू तुम्ही येतात. म्हणजे आपण विकणार आहे का?
हा, कंटिन्यू.
घेऊन तिथे आपले विकता तुम्ही आपलं मालेगावमध्ये आपली दावा नसते.
हा, तिथे मालेगावला दावा निघतो.
बरोबर आहे. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, मालेगावचे व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आता 10-12 गाई या ठिकाणी घेणार आहेत ते. आता त्यांना व्यवहार पण चांगला बाजारामध्ये आणि कंटिन्यू यांचा व्यवसाय असो मालेगावच्या बाजारामध्ये यांची दावण बी असते या ठिकाणी. बरोबर.
ते काय म्हणले, खरीच म्हणले मी.
हो
ते गाया खरंच ते गाया जो है ना, ये आमच्यामध्ये बदले.
हो हो हो
त्यांचे काय नाही राहतो भाऊ, आहे काय धरमची गाय नाही आहे, संकरित गाय आहे, तुपाची गाय आहे, काय त्रास नाही ना इकरीला.
बरोबर बरोबर बरोबर. खरी बात आहे. बरोबर आहे.
हा, देशी गाय राहिली का त्याला धरून फाशी द्यायला पाहिजे डायरेक्ट.
हो, <laughs> खरी गोष्ट आहे. बरोबर आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता ही शेतकरी आलेले मालेगावचे आणि स्वतः व्यवसाय बी करतात त्या गायींचा. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर आपण दीपक इंगळे सरांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर माहिती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सांगितलेली मित्रांनो.
बघा, ही गाय 45 ला देतो, 18 लिटरच्या गॅरंटीवर बघा.
45ला फक्त.
हो, फक्त 45 ला लगेच घेऊन टाक.
बरोबर. हे पहा मित्रांनो, 45,000ला द्यायची आपल्याला ही गाय फक्त बस.
चल रे पुढे ये ना इकडून घे.
क्वालिटी मस्त, एक नंबर पाहू शकता आपण या ठिकाणी.
ए पोरा, हिची 18 आताचा दूध देऊ राहिली, 18 ही आता आता सध्या 18 आहे.
तर काय दुधाची कॅपॅसिटी असेल याची? 18 चालू आहे का दोघा टाइमला? 18 देऊ राहिली मित्रांनो.
हा, थांब रे, उभी राहू दे गाय.
मोठ्या मापाची गाय पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा, चांगल्या क्वालिटी. किती यंदा आहे आता ही?
ही तिसऱ्यांदा आहे आता.
तिसऱ्या वेताला ही दोघा टाइमला आरामात 18 देणार आहे ती.
18 लिटर आता दूध आहे तिला.
सध्या चालू आहे आता दोघा टाइमला.
हा, आता चालेल. हा.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, जर कोणाला अशाच प्रकारचे एकदम स्वस्त काही घ्यायचं असेल तर आपण दीपक इंगळे सरांचा नंबर टाकले असो. यांची घरी पण दावण असते, बाजाराच्या दिवशी पण येतात ते. यांचा आपण नंबर टाकले असो. जर खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.